बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे ऊसतोड कामगारांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले असून अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूची मोठी अडचण निर्माण झाली आहे. या कठीण परिस्थितीत धाराशिव येथील तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश पवार यांनी सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात पुढे केला. त्यांनी अंबाजोगाई तालुक्यातील प्रभावित ऊसतोड कामगारांना किराणा किटचे वाटप करून दिलासा दिला. सुरेश पवार यांनी सांगितले की ऊसतोड कामगार हे आपल्या समाजाचे कणा आहेत. त्यांच्या अडचणीच्या काळात मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. या उपक्रमाबद्दल स्थानिक नागरिक आणि ऊसतोड कामगार वर्गाने सुरेश पवार यांच्या सामाजिक कार्याचे मनपूर्वक कौतुक केले आहे. AR news Marathi.
आज हमाकन सुरेश भिया आमेलो छ, धाराशिव येती आमेलो छ। आज हम बीड जिल्हामाई, अंबेजोगाई तालुकामाई, सुगामेम साटा तोडीन आमेले ते। आज 28 तारखेन असो पाणी पडतो, हमार बारक्यास बारक्यास बाल बच्चा लेन हमेन जागा, धासेन जागा कोनी पुरी, हम कत जावा केन हमेन कोडो पड मेलतो। आज उ शेड जे हेतो, वो भी बंद हेतो। वो कोरेन चावी 12-1 वाजेन, सांजवार 12-1 वाजेन जातानी कोरे कंती गामे माईती हम चावी लेतानी हम बारक्या बारक्या बाल बच्चा शेडेम घाल मेलचा। वो शेड भी काही रे सरको छे। वो गावडी ढोर रकाडेरो शेड छ, वो माई रेरेचा हम आज 4-3 दाडे वाज। आज वो शेडे माई हम बाटी खारेचा, वो शेडे माई कोरी कोरी कंती मांगन लातानी वो शेडे माई खारेचा। हमार हाल जे हेमेले आज तम देख सको छो, हमार पूरा हाल देखो तम एवढी। ई पूर्ण हाल हमारो घणो बेकार हाल हेमेलो छ। आणि हम जे कारखाने जाओ, कारखाने नाम छे 220। आज वो कारखाने एकही साहेब हमा कंती आय कोनती, हमारो मालक भी आय कोनती। फक्त फक्त कतो ई सुरेश भिया आमेलो, कारण की लोई पाणी आपण एक छ केतानी आपण गोरमाटीरो सुरेश भिया तेर धाराशिव येती आता आमेलो छ, आपणे सारू आमेलो छ। हमार जे अतरा नुकसान हेमेलो नी, वो आपण मदत, हमार एक छोटी सी मदत केतानी हमेन एक शासन हमार मदत करना कोणू, ये हमार फक्त कळकळीती विनंती छ।
अंबेजोगाई तालुका माईती, बीड जिल्हा माईती हम आता सुगामेन आमेले छा काट साटा तोडेना। हमारी 12 दाड़ेर छोरी लेन आमेलो छु सीजर हे होई कारखानेन आता हमेन रेन सोई छे, हमेन मालक भी कोई काही दिनो कोनी, न कारखाना भी काही दिनो कोनी। हमार से दाळे, भांडा, कुंडा, सब हमार कांदा सहित भी एंडर गए can लेन माई। हमेन कोई कपड़ा सुद्धा छे पेरेना, म बनले पर होबो छु देखो तम, 3 दाड़े गे, परबाती राशन जान गामे माईती मांगन लाय तू कोपनेरो।
तो ई सुरेश भिया हमने धाराशिवेती हमेन तसेक मदत करेन आयच। वो हम वोर सारू हमेन काही मदत मरे करे के ताई हम सुरेश भियान आत बला मेलचा। दुसरो हमार कोई विचार कोनी किदो, पाचार कोनी किदो, काही कोनी किदो। हमार से सक्कर भिजागी, हमार से दाळे भिजागी, हमार काई छे हमार कन, ये हमारे छोरीने, ई सुवाडी छोरीन घालन काई छे, मग कोरी कंती मांगन लाय एक रवा आधो किलो, कोण घोटन घालो छू परबाती।
नाम विमल आडे छ, 12 दाडेर छोरी छ मार। मारो पूर्ण राशन भिजागो छ। काहीच रे कोनती, जारे बाजरी से भिजान डगरगी छ।
मार नाम सविता राठोड छ। म जको धारोडेर छु, अंबाजोगाईन आत रेऊन छु, साटा तोडेन आमेली छु, छिचाबर छ नानक्या नानक्या मार। आणि मग रातेन हमार रातणाच पाणी आगो, हमेन काही कळो कोनी, कत जाणू करन कळो कोनी, हम कत धासा करन कळो कोनी। एक तर टांगे हुबरे, रात भरो हुबरन रे, पुन्हा बाल बच्चान लेगे थोडाशे कोतर कलप फिलप तोडन चावी लाताणे न बाल बच्चान घाले, पुन्हा सारे।
जाधव छ, हमार घण हानी वेगी छ, सेज हमार किराणा फिराणा सेज वाट लागो। ये बारक्या बारक्या बाळक लेन हम नाती पोत लेन आमेले छा। खायेन सुद्धा काही छेई हो बाल बच्चा। ये धाराशिवेती सुरेश भाऊन हम बला मेले छा, हमने मदत मळी जारी के। तीन दाड हेगो हमने आता मदतच मळी कोनी। हमार मालक आये कोनी, कारखानेती भी हमार साहेब लोक काहीच कोनी हमा पर लक्ष दिने। ई सुरेश भाई हमने हान हान काही मदत करे के ना मात बला मेले छा, हमार चकच किराणा हमार वाट लागत। ठाल ठाम सुद्धा हमार सेब कॅनलेम डगरगे।
मायबाप सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, हे आमच्या ऊसतोड कामगारांची ज्वलंत व्यथा. एक तर या महाराष्ट्र राज्यामध्ये परतीच्या पावसामुळं हाहाकार माजलेला असताना ऊसतोड कामगारांनी वेळेच्या अगोदर खरं तरी एक मुकादम किंवा जे काही कारखाना प्रशासन आहे यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की या पावसाच्या कालावधीमध्ये जे कोणी मुकादम असतील, या मुकादम बांधवांनी या ऊसतोड कामगारांना अशा पावसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी ऊसतोडीला आणणं हे फार गंभीर बाब आहे. एक तर या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये हे ऊसतोड कामगार आलेले आहेत. या 2020 कारखान्याअंतर्गत ही ऊसतोडीला आलेले आहेत आणि या 28 तारखेला जे संध्याकाळचा जो काही पाऊस झाला, या पावसामध्ये या ऊसतोड कामगारांची अशी हलापेष्टा झालेली आहे. ही दीपावलीची जे काही साहित्य बनवून या ऊसतोड कामगारांनी आणलेलं आहे, ह्या सर्व मातीमोल झालेलं आहे, पावसामध्ये भिजलेलं आहे आणि यांना खाण्यासाठी किंवा या ठिकाणी बसण्यासाठी देखील जागा नाही. पूर्ण गुडघ्या इतकं पाणी या जागलीवरती त्यांच्या टेंटमध्ये, त्यांच्या शेडमध्ये जे काही छोट्या छोट्या झोपड्या घातलेल्या आहेत, या झोपड्यामध्ये सर्व पाणी साचलेलं आहे. यांचा संसार उघड्यावरती पडलेला आहे आणि हे गुडघ्या इतकं चिखल या ठिकाणी माजलेलं आहे आणि या चिखलामध्ये या ठिकाणी त्यांच्या मोबाईलचे जे काही रिचार्ज करण्यासाठी ह्या वायरवरती जे काय आकडा अटकवलेला आहे, ते चिखलामध्ये सर्व वायर घेऊन ते मोबाईलचा रिचार्ज करतात. आणि एक या साखर प्रशासनाला देखील माझी कळकळीची विनंती आहे, या ऊसतोड कामगारांचा संसार उघड्यावरती पडलेला असताना देखील कारखाना प्रशासनाचे कोणी शेतकी अधिकारी असेल किंवा चिडबाई असेल, त्यांच्या संपर्कामध्ये आलेलं नाही आणि त्यांना खाण्यापिण्यासाठी देखील या ठिकाणी सोय नाही, गैरसोय झालेली आहे. आणि आमच्या संघटनेला संपर्क केल्याच्या नंतर आमच्या संघटनेच्या माध्यमातून मी त्यांच्या जागलीवर चिखलातून, पावसातून या ठिकाणी आलेलो आहे. आणि या महाराष्ट्र राज्याचे जे काय सरकार आहेत, या सरकार मायबापला माझी कळकळीची विनंती आहे, या महाराष्ट्रातील जे काही ऊसतोड कामगारांची हाल अपेष्टा आहे, ही हाल अपेष्टासाठी कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही. आणि या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत हे ऊसतोड कामगारांचं महामंडळ कार्यरत असताना या महामंडळाच्या वतीनं देखील या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना कशाच प्रकारची अद्यापही योजना कार्यान्वित झालेल्या नाहीत, की त्यांच्या नोंदण्या झालेल्या नाहीत. नोंदणी करण्यासाठी सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं खाजगी एजन्सीची नेमणूक केलेली आहे. खाजगी एजन्सीच्या माध्यमातून गावनिहाय अद्यापही या ऊसतोड कामगारांची नोंदणी करून ओळखपत्र मिळालेले नाहीत. या महामंडळाला किंवा सामाजिक न्याय मंत्रालयाचे माननीय संजयजी शिरसाट साहेब यांना माझी कळकळीची विनंती होती की महामंडळ स्तरावरती हे नवीन पोर्टल तयार करून, स्वतंत्र पोर्टल तयार करून या महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांची नोंदणी करावी आणि त्यांना ओळखपत्र देण्यात यावं. आणि जे काही पाठीमागं आमच्या संघटनेच्या वारंवार मागणीमुळं माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी बैठक लावलेली होती. त्या बैठकीच्या अनुषंगानं त्या बैठकीमध्ये ज्या काही योजना मंजूर केलेल्या आहेत, ज्या काही आमच्या मागण्या मंजूर केलेल्या आहेत, त्यांचं मी प्रथम आभार मानतो. आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचे प्रधान सचिव देखील यांचं मी शतशः आभार मानतो. आदरणीय महोदयांनी त्यांच्यासमोर आम्ही ज्या काही मागण्या मांडलेल्या होत्या त्यांना सर्वांना मंजुरी दिलेली आहे. परंतु एक खंत वाटते आणि एक या इतिवृत्तेच्या अनुषंगानं जर लवकरात लवकर या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं योजनेनुसार, योजनेतील मंजुरीनुसार जर आपण शासन निर्णय पारित केलात आणि जे काही योजना आहेत, जे योजना कार्यान्वित जर केलात तर या आमच्या माता भगिनी आणि आमचे जे ऊसतोड कामगार आहेत यांना वेळेमध्ये टेंट मिळू शकतात, यांना पायामध्ये घनबूट मिळू शकतात, या माता माऊलींना सॅनिटरीज मिळू शकतात, त्यांना ब्लँकेट्स मिळू शकतात आणि जे काही सुविधा आहेत या लहान लहान मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा, वसतिगृह मिळू शकतात. यासाठी लवकरात लवकर आपण शासन निर्णय पारित करायला पाहिजे. जोपर्यंत शासन निर्णय पारित करू शकत नाहीत तोपर्यंत जिल्हा स्तरावरून किंवा महामंडळ स्तरावरून या ऊसतोड बांधवांना कशाच प्रकारच्या योजना मिळू शकत नाहीत. मायबाप सरकारला माझी कळकळीची विनंती आहे आणि विशेषतः संजयजी शिरसाट साहेबांना आमची एक विनंती आहे की जे काही ऊसतोड बांधव आहेत यांच्यासाठी जे काही आपण ज्या काही योजना, ज्या काही सुविधा, जे मंजुरी दिलेली आहेत, या मंजुरीनुसार संबंधितांना, संबंधित व्यवस्थापकीय संचालक असो किंवा सामाजिक न्याय मंत्रालयाचे कोणी अधिकारी असतील, संबंधित सचिव असतील, सहसचिव असतील, त्यांना ज्या काही योजनेनुसार शासन निर्णय काढण्यासाठी आदेश व्हावं, अन्यथा या शासन निर्णय लवकरात लवकर जर नाही निघाला आणि या महाराष्ट्रातील संबंध ऊसतोड कामगारांना त्यांच्या योजना जर वेळेत नाही निघाले, नाविलाजास्तव आम्हाला महामंडळाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करावं लागेल. याची आपण गांभीर्याने नोंद घ्यावी आणि तात्काळ कार्यवाही करावी, एवढंच माझी एक कळकळीची विनंती आहे. मायबाप सरकार, आपण जर आता बघितलं, दीपावलीमध्ये जे काय त्यांना जे लाडू वगैरे बनवण्यासाठी जे साखर आणलेली होती, ही साखर देखील मातीमोल झालेलं आहे. आणि हे खाण्यासाठी, संसारासाठी जे काय डाळ आणलेली होती, तुरीची डाळ आणलेली होती, ह्या पावसाच्या पाण्यानं सर्व वाटोळं झालेलं आहे. आणि हे जर एकंदरीत बघितलं तर हे खाण्यासाठी चिवडा बनवलेला आहे. या चिवड्याचं पूर्ण मातीमोल झालेलं आहे. या पावसामुळे पूर्ण चिवड्याचा मातीमोल झालेला. हे खाण्यासाठी हरभऱ्याची डाळ आणलेली आहे आणि दीपावली साजरी करावं या जागलीवरती म्हणून ह्या ऊसतोड कामगारांनी हे धान्य आणलेलं आहे. धान्य पूर्ण पाण्यामध्ये भिजून नुकसान झालेलं आहे. यासाठी माझी एक सामाजिक न्याय मंत्रालयाचे आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांना कळकळीची विनंती आहे, मागणीप्रमाणे लवकरात लवकर या ऊसतोड कामगारांना आपण जर टेंटची सुविधा दिलात तर साहेब ही हालअपेष्टा होऊ शकत नाही. आणि लवकरात लवकर ह्या माय माऊलींना जे काय सॅनिटरीज आहेत, जे काय आरोग्याच्या सुविधा आहेत, जे काय या मुलांना शालेय सुविधा आहेत, जे काही मागणी मंजूर केलेली आहे त्यानुसार लवकरात लवकर शासन निर्णय व्हावं आणि शासन निर्णय पारित झाल्याच्या नंतर त्यांना योजना मिळतील, यासाठी लवकर आपल्या स्तरावरून कारवाई व्हावी. आणि विशेषतः सांगायचं म्हणजे आमचे जे ऊसतोड बांधव आहेत, या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार अपघाती मृत्यू आहेत, नैसर्गिक मृत्यू आहेत आणि फडावरती हातात कोयता घेऊन अटॅक येऊन मेलेले आहेत, झोपडीमध्ये झोपलेले ठिकाणी मेलेले आहेत. त्यांना या जिल्हा स्तरावरील समितीनं त्यांना आर्थिक मदत देण्याचा प्रस्ताव या महामंडळाकडे पाठवलेला नाही. त्यासाठी आम्ही देखील पाठीमागच्या बैठकीमध्ये सरसकट अटॅकवाल्यांना आणि नैसर्गिक मृत्यू आणि आत्महत्या केलेल्या ऊसतोड बांधवांना सरसकट 10 लाखाची आर्थिक मदतीची देखील आम्ही मागणी केलेली आहे. त्यानुसार महोदय, आपण त्या मागणीला देखील मंजुरी दिलात, परंतु अद्याप शासन निर्णय निघालेला नसल्या कारणानं जे काय जिल्हा स्तरावरती जे काय प्रस्ताव सादर होणार आहेत त्याला देखील विलंब होतोय. त्यासाठी पुनश्च एकदा माझी कळकळीची विनंती आहे, या ऊसतोड कामगारांचं हित जर जपायचं असेल, त्यांचं जर पुण्य वाटून घ्यायचं असेल माननीय महोदय, तर आपण आपल्या स्तरावरून शासन निर्णय काढण्यासाठी लवकरात लवकर संबंधितांना आदेश द्या, अन्यथा आम्हाला नाविलाज असतो. महामंडळ येत्या काही काळामध्ये महामंडळाच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेला आमरण उपोषण करण्याची वेळ येणार आहे. एवढंच मी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय सेवालाल.